आदेश.
तर मित्रांनो, आपण आता ती कुटी घेऊन इकडे आलेलो आहे कॉलनीमध्ये. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मोठी कार सोडण्यासाठी आलो तर आपण कॉलनीमध्ये, कॉलनी टी पी एस कॉलनीमध्ये, जिकडं आपलं कॉलेज होतं तिकडं. तर आता ती गाडी घेऊन जाणार आहेत आम्ही दोघं जण, अरुण भाऊ मी. चला मग जाऊया आता दुकानावर. दुकान हे उघडेच राहिले आणि
तर आम्ही शेंगा भाजलेल्या आहेत शुभमसाठी स्पेशल.
काय वाजले आता. हवा मारा मालक. मस्तपैकी शेंगा खाऊन झालेला आहे, बसला तिथे सावलीला. चला मग आता जावं लागेल गाडी आणायला.
तर मित्रांनो, हे आहे सिटी हंड्रेड गाडी. तर हिला यम्मा हंड्रेड करून टाकायचे, आर एक्स हंड्रेड हो, यम्मा हंड्रेडच म्हणायलो. तर बघा आता अशा प्रकारे इंजन खोललेलं आहे आम्ही आणि इंजन खोलून त्याच्यानंतर सगळं पार्ट अलग अलग केले, त्याची सर्व्हिसिंग म्हणजे इंजनची सर्व्हिसिंग केलेली आहे.
तर मित्रांनो, आज आम्ही गाडी modify करायला आहोत, करीत आहोत. तर गाडी खोलली सगळी पूर्ण, दिसतं मोकळा बारदानाच करून ठेवला दुकानात, लयच खतरनाक दिसेल. आता थोडीशी वेल्डिंग करायची तिला. चला मग दाखवतो तुम्हाला. बघा इकडे कसं खोललंय, इकडे इंजन आहे, इकडे वरलं आणि तिकडे गाडी. चला मग वेल्डिंग करून घेऊन येऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेल्डिंग केलेले आहे इथं. चला मग आता घेऊन जायची गाडी तिकडे.
कलर मारण्याचे काय काय फायदे असतील मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये गंजत नसती गाडी. तर कलर मारलेला आहे, ब्लॅक कलरची शिला मारित आहे, तर कंप्लीट झालं काम.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दिवसभर काम केल्यानंतर एवढी गाडी कंप्लीट झालेली आहे. कलर एक मारला, पत्रा एक बसवला, इंजन एक फिट केलं आणि मला कशी हसते बघा. <laughs> तर अशा प्रकारे राडा राडा आहे. तर आता टाइम झालेला आहे दुकान बंद करायचा. कलर बघा, कलर अशी दिसायली यम्मा यम्मा. आणि बाकी काम, गाडी आमची पंक्चर झाली. आता जॅक हुडकीत आहेत आम्ही. प्रत्येक पंक्चर दुकानवाल्याला जॅक विचारायला, तर जॅक लावायचा, टायर पंक्चर झालंय, कुठे लावायचं दाखवतात तुम्हाला उद्या नाही तर आजच. दुकान बंद करून निघालो गावाकडे. जायलो मी, जायलो उद्या द्या, उद्या बकळ उद्या.
माझा दापच आहे सकाळी सात वाजता इथे तुम्हाला फाई साडेसात आठ वाजता.
हा.
बरं.
ओके.
तर मित्रांनो, आता निघूया घरी. लय उशीरवर थांबलात आज. जसं कामाला यायला तसं आज उशीरवर थांबलेलं. चला मग जाऊया. Bye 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 bye.
Bye bye bye.